नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे सध्या शिवाजीनगरच्या कोर्टाच्या समोर आणि या ठिकाणी काही दिवसापूर्वीच म्हणजे एक ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगरहून एक महिला सासरचा कंटाळून ती पुण्यामध्ये आली होती आणि पुण्यातील दोन ते तीन मुलांना भेटली आणि त्यानंतर तिने त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत ती एक दिवस राहिली आणि त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथील जे पोलीस आहेत तर ते पुण्यामध्ये दाखल झाले आणि त्यांच्यासोबतच पुण्यातील कोथरूड भागातील जे पोलीस आहेत ते देखील त्यांच्यासोबत दाखल झाले आणि त्या ज्या तीन मुली होत्या आणि जी पीडित महिला होती तर त्यांच्यावर देखील त्यांच्यावरती त्यांनी जोर जबरदस्ती केली आणि त्यांना तुच्छ वागणूक दिली आणि त्यानंतर मात्र त्या महिलांसोबत पुण्यातील काही राजकीय मंडळीसुद्धा सी पी ऑफिसला गेले होते आणि रात्री दोन ते तीन वाजेपर्यंत ते तिथे उभे होते की त्यावर एकंदरीत जे पोलीस आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा म्हणून. मात्र या उलटच ज्या पीडित आहेत त्यांच्यावरतीच गुन्हा दाखल झाला आणि एकंदरीतच आज त्या प्रकरणाची सुनावणी झाली आणि माझ्यासोबत ही वकील मंडळी आहेत. एकंदरीत आज कोर्टामध्ये काय झालं त्यांच्यासोबतच जाणून घेऊया. दादा, काय सांगाल एकंदरीतच आज काय घडलं कोर्टामध्ये आणि कशा प्रकारे निकाल आला?
एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजल्यापासून ही सगळा गुन्हा सुरू झाला. एक तारखेला गुन्हा घडला. दोन तारखेला पोलिसांकडे कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये आम्ही फिर्याद देण्यासाठी ती पीडिता गेली. दोन तारखेला फिर्याद घेतल्या गेली नाही. तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजल्यापासून तर रात्री साडेतीन वाजेपर्यंत सी पी ऑफिसमध्ये ती पीडिता आणि आम्ही सगळे कार्यकर्ते, वकील मंडळी एक साधा एफ आय आर नोंद करा ह्या मागणीसाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो. परंतु उलट पोलीस प्रशासनाने आम्हाला असं लेखी दोन पत्र दिले की या प्रकरणामध्ये कोणताही गुन्हा दाखल होऊ शकत नाही. असे पत्र दिल्याच्या नंतर आम्ही अठ्ठा अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मेहरबान शिवाजीनगर पुणे येथील सत्र न्यायालयामध्ये भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे पंच्याहत्तर तीन नुसार एक पिटिशन दाखल केली आणि त्या पिटिशनचं आर्ग्युमेंट पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालं आणि तेवढ्या दिवसापासून आजपर्यंत आम्ही ऑर्डरची वाट बघत होतो. मग आज माननीय न्यायालयाने त्या प्रकरणामध्ये आदेश दिला की ह्या प्रकरणामध्ये जे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम तीनशे दहा सबक्लॉज दोन पनिशमेंट फॉर डेकॉइटी, एकशे चाळीस सबक्लॉज तीन किडनॅपिंग, सेक्शन चौऱ्याहत्तर विनयभंग, सेक्शन तीनशे तेहतीस क्रिमिनल हाऊस ट्रेसपास हे सगळे गुन्हे दाखल करावे आणि atrocity section three one R, three one S, three one W Roman one and two अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशा प्रकारचे आदेश कोर्टाने दिले. आणि या गुन्ह्याचा जो संपूर्ण तपास आहे तो तपास ए सी पी दर्जाच्या अधिकाऱ्याकडे तो तपास देण्यात यावा अशा प्रकारचा आदेश मेहरबान न्यायालयाने केलेला आहे. पहिल्या दिवसापासून आम्ही सांगत होतो की माननीय न्यायालयावर, लोकशाहीवर आणि संविधानावर आमचा विश्वास आहे. आज तो विश्वास माननीय न्यायालयाने आमचा विश्वास दृढ केलेला आहे असं मी म्हणेल. आणि या प्रकरणामध्ये अगदी पहिल्या दिवसापासून आम्हाला वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर असतील, अंजलीताई आंबेडकर असतील, सुजातदादा आंबेडकर असतील यांनी सहकार्य केलेलं आहे. कायदेशीर मार्गदर्शन पहिल्याच दिवशी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी डी सी पी संभाजी कदम साहेबांना फोन केला होता की प्रायमा फेसी या प्रकरणामध्ये हे हे पुरावे तुमच्याकडे उपलब्ध आहेत, लगेच तुम्ही तक्रार दाखल करा. परंतु बाळासाहेबांचा आदेश त्यांनी त्या ठिकाणी नाकारला, गुन्हा दाखल केला नाही. आज मात्र माननीय न्यायालयाने या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे, म्हणून माननीय न्यायालयाचे आम्ही आभार मानतो या ठिकाणी.
दादा, एकंदरीत या ठिकाणी किती अधिकाऱ्यांवरती कारवाई झालेली आहे?
याच्यामध्ये आठ एकूण आरोपी असणार आहेत. त्यापैकी चार आरोपी हे संभाजीनगर सातारा पोलीस स्टेशनचे आहेत. श्री अमोल कामठे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, Satara police station, Chhatrapati Sambhajinagar. Sanjeevani Shinde, police constable, Satara police station, Sambhajinagar. Dhananjay Sanap, police अधिकारी, सायबर विभाग, सातारा पोलीस स्टेशन, छत्रपती संभाजीनगर. आणि श्री विनोद परदेशी, पोलीस हवालदार, सातारा पोलीस स्टेशन, संभाजीनगर. हे चार पोलीस अधिकारी संभाजीनगरवरून आले होते. त्यानंतर कोथरूड पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती प्रेमा पाटील, श्रीमती श्रुती कडणे ह्या मपोशे कोथरूड पोलीस स्टेशन हे असणार आहेत. आणि सात नंबरचे आरोपी आहेत सखाराम सानप, जे निवृत्त पोलीस अधिकारी आहेत आणि त्या पीडित महिलेचे ते सासरे होते. आणि आठ नंबरचे आरोपी प्रेमा पाटील मॅडमची मैत्रीण. असे हे आठ जण या ठिकाणी आरोपी असणार आहेत.
अच्छा मॅडम, मला एक सांगा, एकंदरीत त्यावेळी कार्यकर्त्यांवरती गुन्हा दाखल झाला आणि त्या त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे वकिलांवरती, तुमच्यावरती देखील गुन्हा दाखल झाला, नेमकी काय परिस्थिती होती त्यावेळेसची आणि आजची जी परिस्थिती आहे त्याबाबत काय सांगाल तुम्ही?
परिस्थिती ऍक्च्युली आम्ही कायद्याचा भंग नाही करणार असं ठरवलेलंच होतं सगळ्यांनी. आम्ही कुठेही तिथे सीपी ऑफिसमध्ये कुठेही कायद्याचा भंग होणार नाही याची पुरेपूर दक्षता घेऊन आम्ही पूर्ण दिवस म्हणजे अगदी सकाळी अकरा वाजल्यापासून ते रात्री साडेतीन वाजेपर्यंत त्या पीडितांच्या मदतीसाठी होतो. तसेच तिथं साधारण एक सहा सातच्या दरम्यान आमच्यामधली एका पीडिताला चक्कर वगैरे पण यायला लागली, तर आम्ही तिला पाणी पाजायला नेपर्यंत ती चक्करून बेहोश सुद्धा झाली. तर तो अँब्युलन्स आणण्याचा काळ मला वाटतं एक दीड तास लावला आणि आम्ही हे मुली सगळे घाबरायला लागले. म्हणजे तिथे अत्यावश्यक सेवा सुद्धा व्यवस्थित उपलब्ध नव्हती. तिला नेलं आणि लगेच आणलं, ते ससूनला नाही तर कुठे प्रायव्हेटला नेलं असं. म्हणजे हा प्रकार इतक्या प्रकारात वाढत गेला ना आमच्यावर आणि आम्ही काहीच तिथे बोललो नाही. सीपी साहेब काय आले नाही, पण जॉईंट सीपी साहेब आणि दुसरे पोलीस निरीक्षक वगैरे सगळे होते. मग आम्ही सीपी ऑफिसमध्ये जाऊन बसलो. जेव्हा अंजलीताई आंबेडकर आणि सुजाता सुजातादादा आले आणि त्यामुळे आम्हाला सीपी ऑफिसमध्ये जाता आलं आणि आम्ही तिथे बसलो आणि आम्ही आमच्या चर्चेला वाद फोडला. फक्त एवढं व्हायचं की काही विषयात आम्ही अख्खा दिवस तिथे म्हणजे गेले दोन दिवस तिथं सहन करतोच आहे, परंतु आज अख्खा दिवस सीपी ऑफिसला देऊन सुद्धा कोणी आमची दाद घेत नव्हतं किंवा ते एकच कारण सांगत होते की आम्हाला एफ आय आर करता येणार नाही. त्यावेळेस आमचाही उफाळा निघत होता की आम्हाला एक रिझन द्या. तीन पीडिता अशा पद्धतीने बसलेल्या आणि त्या अशा तशा मुली नाही, एन जी ओच्या वेल एज्युकेटेड मुली आहेत, तर त्यामुळे ते विनाकारण तर तशा गोष्टी करणार नाही. आणि हे आम्ही सगळं डोळ्यांनी पाहिलं, म्हणजे अतिभयंकर सिच्युएशन होती आणि आम्ही ठरवलं होतं की आम्ही न्यायाच्याच बाजूने जाणार आणि आज आम्ही इथे आलो आणि आज आम्ही विजय सुद्धा प्राप्त केला. आज जे आम्हाला बघत असतील तर ते त्या दिवसाचा दिवस नक्की ते लोक पण आठवत असतील.
अ, नक्कीच अ, ताई, त्या दिवशी जी पीडित महिला होती तिचा सुद्धा मी मी स्वतः त्या दिवशी होतो आणि तिचा वन टू वन मीही घेतला होता. त्यावेळेस ती सुद्धा म्हणजे नैराश्य झाली होती की आम्ही सकाळपासून आज रात्र होते तरी अजून इथे आणि आम्हाला आतमध्ये सुद्धा घेतलेलं नाही. आणि मगाशी त्यामधली एक पीडित इथे आली होती आणि तुम्ही तिला आलिंगन दिले आणि तुमच्या डोळ्यातून नक्कीच अश्रू आणि आता हास्य सुद्धा दिसते. नेमकं अ, कशा प्रकारे तुम्ही युक्तिवाद साधला?
संमिश्र भावना त्या दिवशी पण होत्या, आजही आहे. त्या दिवशी राग होता, आज मला माहित नाही या अश्रूंना मी कशाचं नाव देऊया. आनंद होतोय, प- पण ही लढाई अर्ध्यापर्यंत चालली आहे हे मला मान्य आहे. अ, त्या दिवशी जे काही सगळं झालं, त्या दिवशी जे काही सगळं घडलं ते सगळ्या महाराष्ट्राने बघितलं. तुमच्या माध्यमातून उभ्या महाराष्ट्रापर्यंत हे सगळं काही पोहोचलं आहे. अर्ध्यापर्यंत आलो एवढ्यासाठी म्हणतेय कारण कदाचित इथनं आता म्हणजे इथनं पुढे एफ आय आर दाखल होईल, त्यांच्या बाजूने आम्ही त्यावेळी सुद्धा असणार आहोत. बेलच्या याच्यामध्ये त्यांच्या बाजूने जे काही असतील त्याच्यात सुद्धा आम्ही पीडितांच्या बाजूने असिस्ट टू पीपी सारखा जो काही प्रकार आहे तो आम्ही करणार आहोत. ट्रायलच्या सगळ्या प्रकारात आम्ही त्यांच्या सगळ्यांच्या सोबत असणार आहोत. कायदेशीर बाजूने त्यांच्यासोबत आहोत. त्या मैत्रिणी आहेत खूप चांगल्या जीवाच्या, अगदी अगदी अ, ब- जवळच्या, त्याच्यामुळे त्या सुद्धा अनुषंगाने हे सगळं अ, आहे. अ, संमिश्र भावनांचा दिवस आहे एवढंच म्हणू शकते.
बरं ताई, एक शेवटचा प्रश्न घेतो. अ, तर एकंदरीत ज्या महिला पोलीस कंप्लेंट दाखल करायला येतात आणि त्याच महिलांवरती गुन्हे दाखल होतात, ही शोकांतिका मानावी लागेल का?
खूप खूप दुर्दैवी आहे. अ, पण मला असं वाटतं याच्या मागे सुद्धा काहीतरी खूप मोठं अ, कदाचित त्यांचं राजकारण असावं की मानसिक खच्चीकरण यांचं केलं, यांच्यावरती एफ आय आर दाखल केला, हे जरा थोडेसे नमले की पुढे काही करणार नाहीत, कदाचित कोर्टातला यांचा जोर कमी पडेल, कदाचित कोर्टात हे करणार नाहीत. त्या दिवसानंतर आमच्यावरती एफ आय आर दाखल केल्यानंतरचा तुम्हाला ऑनेस्टली सांगते, आम्ही जेव्हा चर्चा करत होतो आ, रात्री लिटरली एक एक दीड दीड वाजेपर्यंत आम्ही पो- इथे ऑफिसमध्ये बसलेलो होतो. रात्री दीड वाजेपर्यंत बसून आम्ही ड्राफ्टिंगची प्रोसेस केली आहे. सव्वीस सायटेशन्स या मॅटरमध्ये आम्ही दाखल केलेले आहेत. आर्ग्युमेंट्स आमचे साधारण एक ते दीड तास आर्ग्युमेंट या मॅटरमध्ये आम्ही केलेला आहे. तर त्यांनी जितका दाबण्याचा प्रयत्न केला तितक्या जास्त उफाळून हे सगळं वरती आलेलं आहे आणि ही सफ- ही फक्त सुरुवात आहे.
ताई, हा नेमका विजय कोणाचा म्हणायचा?
संविधानावरती विश्वास ठेवणाऱ्या सर्वांचा विजय आहे, लोकशाहीवरती विश्वास ठेवणाऱ्या सर्वांचा विजय आहे. अ,
नक्कीच आपण आता पाहू शकतो की पेढे सुद्धा आणलेले आहेत भरवण्यासाठी. नक्कीच हा जो विजय आहे या संपूर्ण टीमचा हा विजय आहे. तर एक शेवटची काय भावना असेल की हा जो विजय तो नेमका विजय कोणाचा म्हणाला तुम्ही?
हा विजय संविधानाचा आहे, हा विजय लोकशाहीवरती विश्वास ठेवणाऱ्या सर्वांचा आहे, हा विजय इथल्या सर्वसामान्य जनतेचा आहे, हा विजय इथल्या ज्या सगळ्यांना असं वाटतं की आम्ही थोडासा आम्ही थोडासा जर हे केलं तर कदाचित हे वंचित घटक दबून राहतील, आम्ही इथून पुढे दबून राहणार नाही. तुमच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्राला धन्यवाद द्यायचे, सर्व पत्रकार बंधू भगिनींनाही धन्यवाद द्यायचे. या सगळ्या प्रोसेसमध्ये कदाचित तुमच्यासोबत बोलताना कमी जास्त झाले असेल, त्याच्यासाठी माफी पण मागायची आहे. सोबत होतात, इथनं पुढेही राहा. Thank you so much.
तर नक्कीच या ही जी वकील मंडळी होती यांनी शेवटपर्यंत सत्याचा मार्ग सोडलेला नाही आणि यानंतर आज मात्र हे आपल्याला आनंदाने हसते वेळ दिसत आहेत, कारण ज्या महिलेवरती गुन्हा दाखल झाला होता आणि जे पोलीस होते ज्याची पदोन्नती केली होती मात्र त्यांच्यावरती आता मात्र गुन्हे दाखल झालेले आहेत आणि कोर्टाने त्यांच्या या ज्या महिला आहेत त्यांच्या बाजूने निकाल देण्यात आलेला आहे. आता नेमकं अजून यापुढचं नेमकं काय घडणार आहे हे देखील तितकंच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि आपणही ज्या पीडिता ज्यावेळेस तिच्यावरती ती सी पी ऑफिसला होती आणि त्यावेळेसही आपण बातमी कव्हर केली होती आणि आजही ज्यावेळी तो विजय झाला त्यावेळेस देखील आपण या गोष्टीसाठी सुद्धा साक्षीदार आहोत. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.